श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बॅक डिझाईन आणि बाहीची डिझाईन पाहणार आहोत. तर खूप छान आणि वेगळी अशी बॅकला आणि बाहीला डिझाईन केलेली आहे, तर तुम्हाला देखील ती खूप आवडेल. तसेच ही डिझाईनसाठी वेळ देखील बराच लागलेला आहे. तर या ब्लाऊजला मी 500 रुपये शिलाई घेतलेली आहे. तर मला ही डिझाईन कशी वाटते हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता व्हिडिओ पाहूया. पहिला आपण बाही डिझाईन पाहणार आहोत. तर बाहीचा जो सुरुवातीचा व्हिडिओ होता तो थोडासा कट झाला, तर इथून पुढचाच मी तुम्हाला दाखवते. आपण जशी नॉर्मल बाही कट करतो तशी कट केलेली आहे आणि जिथे बाहीचा सेंटर असतो त्या सेंटरपासून ह्या साईडला 2 इंच आणि ह्या साईडला 2 इंच असं 4 इंचाचं हे अंतर आहे. तर आपण पफची बाही करताना अशा पद्धतीचे जिथे साडीतला कपडा लावून जिथे पफ करतो तेव्हा जशा पद्धतीने आपण हे कट करून घेतो त्या सेम पद्धतीने आपण हे कट केलेलं आहे. तसा पफचा वेचा माझा व्हिडिओ देखील एक आहे, तो तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने हे कटिंग केलं आहे. फक्त आकार काढून बाही पलटून घेतलेली आहे आणि आता ह्याच्या खालती आपण पेपर ठेवून घ्यायचा आहे आणि पेपरवरती तो आकार काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला पेपरवरती डिझाईन करायची आहे. नंतर आपण बाहीला जोडणार आहोत. आता इथे पाहू शकता ब्लाऊजच्या कापडाच्याच आपण अशा लहान लहान पट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर ही नाडी किंवा नॉट नाही जे आपण कापडावरती टीप मारून ते पुन्हा पलटून घेतो तसं नाही आहे. तर आपण ही दोन्ही साईडनं दुमडून अशा पद्धतीच्या पट्ट्या करून घेतलेल्या आहेत. जो आपण इथे आकार काढून घेतलेला होता त्या आकारावरती आपण ह्या पट्ट्या 1-1 इंचाचा अंतर सोडून लावून घेणार आहोत. तर आता आपण आडव्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत, तर त्याच्यावरतीच आपण आता उभ्या पट्ट्या देखील लावून घ्यायच्या आहेत. ह्या देखील सेम पद्धतीने 1-1 इंचाचा अंतर सोडून लावायच्या आहेत. तर हे पहा, आता आपल्या पट्ट्या लावून झालेल्या आहेत. आता आपण हे बाहीला जोडून घेऊया. तर ह्याच्यावरती अशी बाही अगदी व्यवस्थित जिथे आपण आखून घेतलेलं होतं तिथं व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. तसेच अगदी व्यवस्थित आपल्याला जो डिझाईन केलेला आपला पेपर आहे त्याच्यावरती आणि बाहीचा आकार आहे त्याच्यावरती दोन्ही मिळून आपल्याला शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर आता ह्या एक साईडची बाही आपण ज्या पद्धतीने तयार केलेली आहे तशीच बाही आपण दुसऱ्या साईडची देखील तयार करून घेऊया. आता आपण पाठीच्या भागाला कशी डिझाईन करायची आहे हे पाहूया. तर इथे साडीतला पाठीचा भाग ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण अस्तरचा भाग ठेवून घेतलेला आहे. अस्तरच्या भागावरती मी ते गळा रुंदी 2.25 इंच घेत आहे, तर गळा लांबी मी ते 9 इंच घेत आहे आणि हा चौकोनी बॉक्स आपण तयार करून घेणार आहोत. तर जो आपण चौकोनी आकार काढून घेतलेला आहे त्याच्या बाहेर असं तिरक्या पद्धतीने 1 इंच येईल अशा पद्धतीने एक लाईन आखून घ्यायची आहे आणि वरती जिथे गळा रुंदी दिलेली आहे तिथून खाली अशी तिरकी लाईन आखून हा गळा आपण जोडून घेणार आहोत.
आणि जिथे गळ्याचे आपण 9 इंचाचे मार्किंग केलेले आहे तिथून खाली आपण 2 इंचावर पॉईंट देणार आहोत. एक एक इंचाचे अशी 2 पॉईंट म्हणजे 2 इंच देणार आहोत. तर एक एक इंचाचे आपल्या इथे 2 लाईन येणार आहेत. आता आपण खालच्या लाईनीपासून गळ्याचा आकार कट करून घेणार आहोत. तर कशा पद्धतीने कट केला आहे व्यवस्थित पहा, कारण वरच्या ज्या 2 लाईनी आहेत त्या आपण पेपरवरती डिझाईन करणार आहोत. मी फक्त इथं तुम्हाला कळण्यासाठी आकृती काढून घेतलेली आहे. तर हा गळा आपला पहा, तर ह्याच्यावरती आपल्याला शिलाई ट्यूब मारून घ्यायची आहे आणि गळा पलटून घ्यायचा आहे. तर पाठीमागचा भाग आपला डाच वगैरे मारून तयार झालेला आहे. आता आपण पेपरवरती डिझाईन करून घेऊया. तर आता पेपरवरती पाठीचा भाग व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि पाठीच्या भागाच्या आकारानुसार आपण आखून घेणार आहोत. आता पाठीचा भाग साईडला ठेवून देऊया आणि पेपरवरती आपण डिझाईन करणार आहोत. तर जो एक्स्ट्राचा पेपर आहे तो मी कट करून घेणार आहे. तर ज्या पट्ट्या आपण तयार करून घेतलेल्या होत्या त्या जसं आपण मार्किंग केलेलं त्या पद्धतीने टच करून घ्यायच्या आहेत. तर इथे देखील एक एक इंचाच्या अंतरावर अशा 2 पट्ट्या मी लावून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. आता आडव्या पट्ट्या लावून झाल्यानंतर तर मी उभ्या पट्ट्या देखील लावून घेणार आहे. त्या देखील आपल्याला एक एक इंचाचा अंतर सोडून लावायचं आहे. तर इथं पेपर आपण पाठीच्या भागाच्या खाली लावून, तर हे पहा पेपरवरती आपण पाठीचा भाग ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण जिथे मार्किंग केलेलं होतं तिथून अगदी व्यवस्थित बरोबर अशी शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर पहा अशा पद्धतीने हा पाठीचा भाग तयार झालेला आहे. आता आपण पाठीमागचा पेपर काढून घेऊया. तर मध्ये मध्ये कस्टमर देखील येत असतात खरेदीसाठी. तर इथे कस्टमर आलेले आहेत, त्यांना गोल्डनचं ब्लाऊज पीस पाहिजे आहे. त्यांनी मशीनवरती माझ्या ब्लाऊज पीस पॅकेट ठेवलेलं आहे. त्या मला सांगत आहेत हे मी ब्लाऊज पीस घेते, ह्याच्यावरती माझं नाव घालून ठेवा असं सांगत होत्या. काही क्लायंट खूप ते स्वतः घेतात, ब्लाऊज पसंत करतात आणि घेऊन झाल्यानंतर आणि परत होतं त्या जागेला देखील ठेवून जातात. तर इथे पहा हे साडीतल्या कलरचं गुलाबी कापड आहे, त्याच्या मी एक एक इंचाच्या अशा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या आपण शिलाई ट्यूब मारून पट्ट्या काढून तयार करून घेणार आहोत. आपण सलवारमध्ये वगैरे घालण्यासाठी जशा पद्धतीच्या नाड्या तयार करतो तशा पद्धतीच्या नाड्या तयार करून मी घेणार आहे.
तर इथे आपण पाठीचा भाग घेतलेला आहे. ह्याच्यावरती जे आता आपण गुलाबी कलरच्या पट्ट्या तयार केलेल्या आहेत त्याचे फूल करून मी लावणार आहे. तर फूल करण्यासाठी ह्या गुलाबी पट्टीतील आपण 2-2 इंचाचे तुकडे कट करून घेणार आहोत. तर कशा पद्धतीने आपण फूल तयार करून घेतलेलं आहे पहा. तर ह्या साईडनं दुमडून घ्यायचं आणि त्या साईडने देखील एक एक दुमडून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने सुईने एक टाका घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर दुसरा एक तुकडा घ्यायचा आहे, पुन्हा तो देखील त्याच पद्धतीने दुमडून घ्यायचा आहे आणि त्याच दोऱ्यामध्ये पुन्हा एकदा ओवून घ्यायचं आहे आणि अधिक चिन्ह येईल अशा पद्धतीने आपण ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती एक गोल्डनचा आपण मणी घेतलेला आहे. तर पाहू शकता फूल किती छान दिसत आहे. तर ते आता आपण इथे असे मध्ये मध्ये टच करून घेणार आहोत. तर आणखीन एक फूल आपण कसं बनवायचं हे पाहून घेऊया. तर किती छान फ्लावर्स झालेले आहेत. तर असे फ्लावर्स आपण सगळीकडे लावून घेणार आहोत. तसे बाहीला देखील अशाच पद्धतीचे फ्लावर्स लावून घेणार आहोत. तर फ्लावर्स लावून झाल्यानंतर पहा कशा पद्धतीचा आपला लुक दिसत आहे पाठीमागील गळ्याचा. तसेच पाठीमागील गळ्याला मी या दोन लेस देखील लावून घेतलेले आहेत. मोरपंखी आणि गुलाबी कलरची लेस देखील लावून घेतलेली आहे. तर बाहीच्या डिझाईनमध्ये देखील फ्लावर्स लावलेले आहेत आणि बाहीला खालच्या साईडला फ्रिल लावून त्याच्यावरती देखील आपण लेस लावून घेतलेली आहे. तर हे ब्लाऊज 42 छातीचं कटोरी ब्लाऊज आहे. तर ह्याचा देखील व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो देखील व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. आणि ही साडी आहे, ह्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. तर साडी देखील खूप छान आहे, पाहू शकता तुम्ही. तर ब्लाऊजचा फुल लुक तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे. तर माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तसेच जर तुम्हाला डिझाईन आवडली असेल तर मला कमेंट करा. तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. Thank you.